boondi raita बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मसाला बुंदी घेतलेली आहे. आमच्याकडे मसाला बुंदीचा जो बुंदी रायता असतो तो जास्त आवडीने खाल्ला जातो, म्हणून मी इथे मसाला बुंदी वापरली आहे. तुम्ही हवं तर जी रेग्युलर प्लेन खारी बुंदी असते ती वापरली तरी देखील चालेल. आता ही जी बुंदी आहे ही मी सुरुवातीला थोडं पाणी टाकून त्यामध्ये भिजत घालून घेणार आहे, म्हणजे मग नंतर ज्यावेळी आपण ही दह्यामध्ये टाकणार तर ती छान सॉफ्ट लागते. तर इथे मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे, जास्त पाणी पण वापरायचं नाही आहे. तर आता जोवर ही बुंदी आपण भिजवून घेतोय त्यासाठी आपण एक रायता बनवण्यासाठी एक स्पेशल मसाला करून घेणार आहोत. तर तो मसाला काय आहे, त्यात काय इन्ग्रेडियंट आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर मसाला करून घेण्यासाठी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे, गॅस कमी करायचा आणि त्यानंतर याच्यामध्ये आता 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा काळी मिरी टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर काळी मिरी पावडर असेल तर मग तुम्ही 1 चमचा काळी मिरी पावडर नंतर टाका. माझ्याकडे पावडर नव्हती म्हणून मी ही इथे भाजून वापरणार आहे. तर मसाले इथे चांगले गरम झालेले आहेत, गॅस बंद करायचा आणि आता हे मसाले गरम असतानाच त्यामध्ये अर्धा चमचा ओवा आणि पाव चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. आता कढई पण गरम आहे आणि मसाले पण गरम आहे, त्यामुळे आपण ओवा आणि हिंग हे नंतर टाकलेलं आहे, जे या मसाल्यांसोबत लगेच गरम होऊन जाईल. आता हे सर्व मसाले नीट थंड करून घ्यायचे, रूम टेम्परेचरलाच थंड करायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये चांगले वाटून घ्यायचे. तर मसाले मी सगळे मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. तर रायता बनवण्यासाठीचा जो स्पेशल मसाला असतो तो इथे तयार झालेला आहे. हा मसाला वापरून तुम्ही कुठल्याही प्रकारचा रायता बनवू शकता. आता हा जो मसाला आहे हा साधारण एक 5 ते 6 दिवस आरामात पुरतो आणि रायता बनवण्यासाठी शक्यतो ताजा मसालाच वापरावा. आता इथे एका बाउलमध्ये दही घेतलेलं आहे. हे दही मी चांगलं फेटून घेतले, ज्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाहीत. आणि मगाशी जी बुंदी आपण भिजत घातलेली होती ती बुंदी आता याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर बुंदी इथे जास्त पाणी न टाकताच भिजवलेली आहे, तर चांगली भिजलेली आहे आणि त्यात दह्यामध्ये टाकताना ती त्यातलं पाणी स्क्वीज करायचं आणि मग टाकायची. तर इथे फारसं पाणी उरत नाही आणि समजा काही पाणी उरलं बुंदी भिजवल्यानंतर तर त्यामध्ये तुम्ही कणिक मिळून मसाले चपाती वगैरे असाही प्रकार करू शकता. आता यामध्ये काही मसाले टाकायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण जो बुंदी रायत्याचा जो मसाला केला होता तो 1 चमचा टाकून घेतलेला आहे.
यात आता 1 चमचा साखर टाकायची. तर दही जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे मी इथे 1 चमचा साखर टाकलेली आहे. त्याचसोबत टाकायचा आहे 1 चमचा चाट मसाला पावडर. तर चाट मसाला नसेल तर तुम्ही 1 चमचा आमचूर पावडर टाकलीत तरी देखील चालेल. त्यानंतर याच्यामध्ये टाकून घ्यायचे अर्धा चमचा काळं मीठ आणि अगदी पाव चमचा रोजच्या वापरातलं जे आपलं साधं मीठ असतं ते टाकायचे. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तर तुमच्याकडची लाल मिरची पावडर कितपत तिखट आहे त्यानुसार इथे वापरायची आहे. आता या ठिकाणी माझ्याकडे ताजा पुदिना नाही आहे, तर माझ्याकडे पुदिन्याची वाळवलेली काही पानं आहेत, ती पानं मी अशा प्रकारे कुस्करून या रायत्यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे सगळे मसाले, बुंदी, दही हे सगळं मिक्स करायचं आणि आपला मस्त असा बुंदी रायता इथे तयार झालेला आहे. तो उन्हाळ्यात खूपदा बनवला जाणारा हा बुंदी रायता आज आपण इथे बनवलेला आहे. तुम्हीही नक्की करून बघा आणि त्यासाठी जो स्पेशल मसाला सांगितला आहे तो पण तयार करा घरी आणि मग तो वापरा, कारण ताज्या मसाल्याची जी चव असते ती अप्रतिम असते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हीही अशा प्रकारे बुंदी रायता नक्कीच करून बघा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.